हाय सगळ्यांना. तर बघा मित्रांनो, मी अजून पण इथंच आहे. तुम्ही म्हणसाल ही तर काल निघाली होती आणि आज परत इथं कशी काय. तर मित्रांनो, झालं असं की माझं मला समजत नव्हतं की मी काय करते. मित्रांनो, जायच्या आधी असा काही निर्णय झाला होता, म्हणजे मला समजत नव्हतं की मी स्वतः काय करते, मी कुठलं पाऊल उचलले, मला काहीसुद्धा समजत नव्हतं. काल मित्रांनो मी असं केलं होतं की मी माझ्या घरी कॉन्टॅक्ट केलं होतं, पण तिथं मला समजलं की तिथं माझ्यासाठी कुठलीच जागा नाही. मग मला ना काय करावं काय नाही सुचना झालं. <clears throat> मग मी आणि हे बोलणं ह्यांनीसुद्धा ऐकलं, तर मला किती वेळा ते म्हणलं की तुला कुठंच जागा नाही, तू जाऊन जाऊन कुठं जाणार आहे, शेवटी तुला इथंच यावं लागणार आहे. हे बऱ्याच वेळा म्हणलं मला तसं. मला सारखं चिडवायला लागलं. मला राग सहन झाला नाही. एकतर ह्यांचं टेन्शन मला डोक्यात खेळत होतं, परत दुसरं. नंतर तर मला समजेना झालं की मी काय करायला पाहिजे. म्हणून मी कुठलाच न निर्णय घेता सरळ जायचा प्लॅन केला. पण कुठं जायचं, काय करायचं हे कुठलीच गोष्ट मी न समजून घेता तो पाऊल उचलला. म्हणलं नाहीच कुठं काय मिळालं तर मी मुंग्यांची पावडरसुद्धा सोबत घेतली होती. एकतर स्वतःला संपवायचं नाहीतर इथून हालायचं, एवढंच फक्त माझ्या डोक्यात होतं काल. मी कोणाचाच काल विचार केला नाही, काय नाही. इथून जायचा प्लॅन तर केला, पण ह्यांनी मला जाऊ दिलं नाही. म्हणलं तुम्ही आज ना उद्या तरी कामावर गेल्यावर मी जाईन म्हणणार, पण मी ही गोष्ट त्यांना नाही सांगणार. आज ना उद्या तरी ती गोष्ट होईलच. पण परत तो विचार केला, मी एकटीच मग अशीच लांबपर्यंत गेली होती. म्हणलं या जगात माझं कोण नाही, पण माझ्या दोन पोरी तरी माझ्या आहेत की नाहीत. या आशेवर मी परत वापस आले. पुरींकडे बघितलं, पुरींला जवळ घेतलं. परत नंतर माझं मनच इतकं बेकार झालं का नाही तुम्हाला काय सांगू. मी का कोणासाठी स्वतःचा जीव गमवावं म्हणलं. माझं कोण नसलं तरी माझ्या पुरी माझ्या आहेत ना म्हणलं. मला नाही कोणाची अपेक्षा म्हणलं. मी माझ्या पायावर स्वतः उभा राहणार म्हणलं आणि माझ्या पुरींला लहानाचं मोठं मी स्वतःच करणार म्हणलं. मला नाही तुमची गरज म्हणलं.
मग आज पण बघा त्यांना वाटते की मी कुठंतरी जाईल म्हणून. आज ते कामावर गेले नाहीत, पण आता कुठं गेलेत मला पण माहिती नाही. आता सध्याला मी एकटीच आहे. माही सानूला पण त्यांनी इथं थांबवलं नाही, तिकडं आईंकडे पाठवले. त्यांना वाटलं की मी पुरींना सुद्धा आज घेऊन जाईल म्हणून पुरींना इथं थांबू दिलं नाही. आज आईंना पण सुट्टी आहे, मग तिकडच्या घरीच पुरी आहेत बघा. मी काय गेली नाही तिकडं. मलाच इतकं बेकार झालं, मला कुठंच मन लागणं झालं. सतत विचार आहेत माझ्या मनात, काय करावं, कुठं जावं, काय काम करावं, काय समजत नाही मला आता सध्याला. बोलू तरी कुणाला, कुणापाशी मन हलकं करू. असं वाटतंय कुठंतरी एकांतात जावं, आपलं माणूस कोणतरी सोबत असलं म्हणजे त्या माणसापाशी रडावं वरडावं. खरंच काय समजना झालंय. जगू पण शकत नाही आणि मरू पण शकत नाही, अशी कंडिशन आता माझ्या पुढं झालेली. पुढं गेली तर मागचं दिसतं, मागं आली तर पुढचं दिसतं. काय करावं मी? खरंच मला काय इतकं इतकं पण असंही नसावं असं वाटतं मला, पण कुठंच मला माझा मार्ग दिसेना. कुठं जावं तरी, स्वतःचं अस्तित्वच नसल्यासारखं झालंय. अवघड झालंय माझं आयुष्य. मला आयुष्य पण नकोसं झालंय. कुणासाठी तरी जगावं. जगण्याचा एकच पर्याय, फक्त माझ्या दोन पुरी. अपेक्षा नाही कुणाकडनं कसलीच.